नमस्कार, मी संदीप बोदळे, FOCUS BIOTECH company प्रतिनिधी, जळगाव डिस्ट्रिक्ट. आज आलेलो आपण नंदकिशोर दादांच्या शेतात, तर यांचा आपण परिचय घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. माझं नाव नंदकिशोर बाळू पाटील, राहणार पिंपरी नांदूर, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर आपला?
9657761379.
तर सध्या इथे दादांनी हळद सध्या लागवड केलेली आहे. तर दादा, आपण हळदीवरती फोकस बायोटेकचे कोणते प्रोडक्ट यूज केलेले आहे
मी टिक्का यूज केलं, क्रॉप किंग.
आणि क्रॉप किंग? बरं, तुम्हाला कसे वाटले रिझल्ट आमच्या प्रोडक्टचे?
रिझल्ट चांगले आहे. टिक्काने खूप फुटवे फुटतात आणि जळांना पण ऍक्टिव्ह असतात जळ आपल्या.
बरोबर, जळा ऍक्टिव्ह आहे. आणि जेव्हा आपण इथं 20 ऑगस्टला यांनी इथे याला ड्रीपमधून यांनी सोडलं होतं याला, तर आज सध्या आपण बघू शकता 20 ऑगस्टला त्याची परिस्थिती कशी होती फोटोमध्ये.
हो,
या समोर थोडं इकडे हे बघू शकता आपण 20 ऑगस्टचा फोटो आहे हा. हे मागे जे झाड आहे ते झाड तुम्हाला समोर दिसतात कॅमेऱ्यामध्ये, इथेच याच ठिकाणचा फोटो आहे हा. तर आधी हाईट कशी होती, फुटवे काही नव्हते आणि प्लॉट पूर्ण पिवळा होता थोडा. आता ग्रीनरी, हाईट, क्वालिटी सध्या याला एकदम चांगली आलेली आहेत. आता आपण अवंतर जे कंपनीचे प्रोडक्ट आहेत आणि आमचे प्रोडक्ट तुम्ही यूज केले तर तुम्हाला फरक कसा वाटला बाकीच्या प्रोडक्टमध्ये आणि आमच्या प्रोडक्टमध्ये?
फरक आहे. तुमच्या प्रोडक्टचा रिझल्ट लवकरच मिळतो, तात्काळ दिसतो, 2-3 दिवसांनीच रिझल्ट यायला सुरू होतो.
लगेच तात्काळ दिसतो, बरोबर. बरं, तुम्ही समाधानी आहात?
हो,
आणि अवंतर शेतकऱ्याला काय सांगणार आपण?
मी तेच सांगणार आहे की टिक्का जेव्हा आमच्या मित्रांनी बी 8-10 एकर हळद आहे आमच्या मित्रांची, त्यांना पण तेच सांगतो की आता टिक्का यूज करा,
आणि तुम्हाला का बोललो रिझल्ट जर नाही आला तर?
पैसे वापस.
रिझल्ट आलेला आहे, समाधानी आहात आपण?
हो हो हो.
धन्यवाद. आता आपण बघू शकता शेतकरी वर्ग, याची क्वालिटी, हाईट पूर्ण छातीपर्यंत प्लॉट आलेला आहे. जेव्हा यांनी सोडलं तेव्हा कमरेपर्यंतच प्लॉट होता. फुटव्यांची संख्या पण भरपूर प्रमाणात सध्या याची आलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी एकदा यूज करावं. धन्यवाद.